जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आहे मित्रांनो. बघा कुठल्या प्रकारच्या पत्र आणि काय माहिती आहे. परत एका जिल्ह्यातील रिक्त पदांच्या अनुशेष म्हणजेच माहिती समोर आलेली आहे. तर कुठल्या प्रकारच्या पत्र आहे बघूया. कार्यालय पोलीस अधीक्षक यवतमाळ. विषय माहितीचे अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत दिलेल्या अर्जान्वये माहिती पुरवण्याबाबत. तर बघा मित्रांनो, यामध्ये दिलेलं आहे की पोरेल पोलीस कार्यालय अधीक्षक यवतमाळ, जैन माहिती अधिकारी तथा पोलीस अधीक्षक यवतमाळ. तर बघा यामध्ये जागा दिलेल्या आहे, अनुक्रमांक, पद, मंजूर संख्याबळ. पहिल्या क्रमांकाचं पद आहे पोलीस शिपाई एक हजार चारशे बेचाळीस एकूण मंजूर पदे आहेत. पोलीस वाहन चालक सत्याहत्तर पदे आहेत आणि पोलीस बँड्समॅन ज्यामध्ये बँड मेजर कर्मचारी वीस, बिगुलर सहा आणि एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची संख्या आहे पंच्याऐंशी. तर मित्रांनो, हे पंच्याऐंशी फक्त दोन हजार पंचवीसची पदे आहे आणि यामध्ये जर चोवीसची माहिती मागवली असती तर आणखी ऐंशी पंच्याऐंशी ते रिक्त असते. तर असं एकूण अंदाजित तरी आकडा पकडला तर दीडशेच्या वरती जागा यवतमाळमध्ये असू शकतात, ज्या प्रकारे एका वर्षातील पंच्याऐंशीचा आकडा आहे. तर तर बघा दिलेला आहे ताराचंद धारगावे, प्रमुख लिपिक, आस्थापना शाखा, पोलीस अधीक्षक यवतमाळ. तर अशा प्रकारची माहिती आहे मित्रांनो. तर बघा मंजूर पदे आहे याचा अर्थ हेच नाही रिक्त आहे की याचा अर्थ हेच नाही की एवढ्या पदाची भरती निघेल, जास्तही निघू शकते, कमीही निघू शकते. ही फक्त माहिती आहे की माहिती अधिकारच्या अंतर्गत किती पदे रिक्त आहे या प्रकारची ही माहिती आहे मित्रांनो. तर नक्की एवढ्याच पदाची भरती होईल असं नाही आहे, परंतु दोन हजार चोवीस पंचवीसची जर एकत्रित भरती झाली तर हा आकडा आपल्याला मोठा दिसू शकतो आणि लवकरच पोलीस भरतीची जेव्हा जाहिरात येईल तर आपल्याला माहीत पडूनच जाईल. तर चला मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही अपडेट असली तर. हे बघा, माहिती अधिकार नियम अंतर्गत पोलीस वाहन चालक, बँड्समॅन यांची मंजूर पदे एकतीस बारापर्यंत जे माहिती मागवली याबद्दल दुसरं एक पत्र आहे. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही अपडेट असली तर. धन्यवाद. जय हिंद.